हिंदसेवा मंडळाच्या मेहर इंग्लिश स्कूलमध्ये शाळेचे चेअरमन जगदीश झालानी यांच्या मार्गदर्शनानुसार जागतिक वनदिन उत्साहाने साजरा करण्यात आला. जंगल वाचवा प्राणी वाचवा असा सामाजिक उद्देश डोळ्यासमोर ठेवून शाळेत जंगलाची माहिती देणारे पोस्टर्स लावण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध प्राण्यांच्या वेशभूषा करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी हरियालीचे अध्यक्ष सुरेश खामकर यांनी हरित वसुंधराची शपथ विद्यार्थ्यांना दिली. याप्रसंगी वनपरिक्षेत्र अधिकारी हेमंत उबाळे, वनपाल सचिन गायकवाड, वनरक्षक अफसर पठाण, मेहर इंग्लिश स्कूलच्या प्राचार्या प्राध्यापिका अनुरिता झगडे आदी उपस्थित होते. जंगल आणि जंगलातील प्राणी वाचवण्यासाठी जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून वनक्षेत्र वाढवण्याची गरज असल्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी हेमंत उबाळे यांनी नमूद केले. पाहूया वनपरिक्षेत्र अधिकारी हेमंत उबाळे आणि मेहर इंग्लिश स्कूलच्या प्राचार्या अनुरिता झगडे यांची मनोगते.
हरित करण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची मी दक्षता घेईन. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, हरित व प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करेल. जय हिंद.
हिवाळ्यात एवढे ऊन पडतं किंवा गरम होतं वातावरण, तर हे याच्यामुळे झालेलं आहे की आपण वृक्षांचं प्रमाण कमी झालेलं आहे. जेवढी लोकसंख्या वाढलेली आहे त्या प्रमाणात वृक्षांचं प्रमाण वाढलेलं नाही. त्यामुळे हे ऋतुचक्र जे संपूर्ण डिस्टर्ब झालेलं आहे, त्यामुळे कधीही उन्हाळ्यात पाऊस पडणं किंवा मग पावसाळ्यात पाऊस टायमिंगवर न पडणं, त्या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर या दृष्टीनं आपण जास्तीत जास्त प्लांटची किंवा झाडांची, वृक्षांची लागवड केली पाहिजे आणि वनांचं प्रमाण वाढलं गेलं पाहिजे. आता खामकर सरांनी मगाशी सांगितलं की केडगावमध्ये बिबट आला होता. बिबट याच्यामुळेच आला की आपण त्यांच्या घरामध्ये गेल्यानंतर ते आपल्या घरामध्ये येणारच आहेत. आपण त्यांची घरं नष्ट केली, आपण त्यांच्या घरामध्ये अतिक्रमण केलं, त्यामुळेच ते त्यांच्या घर सोडून आपल्या घरामध्ये येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि हे प्रमाण आपण जर वृक्षतोडीचं प्रमाण असंच राहत गेलं तर हे प्रमाण आणखीन सुद्धा वाढत जाणार आहे. जंगलातले प्राणी आपल्या सिटीमध्ये, शहरामध्ये राहणाऱ्या रहिवासी भागामध्ये येण्याचं प्रमाण वाढणार आहे. त्याला आता आणखीन एकच पर्याय आहे की आपण जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून जंगलाचं प्रमाण वाढवणे.
तर या ठिकाणी मॅडम आम्हाला संधी दिली आपण कार्यक्रम अरेंज करण्याची, तर त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आपण खरंच खूप तुमच्या आल्यापासून मी बघितलं की तुम्ही खूप ॲक्टिव्हिटी राबवताय मुलांसाठी, त्यामुळे तुमच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी हा भविष्यात चांगला विद्यार्थी घडन याबद्दल मला कोणतीही शंका राहिलेली नाही. तर आपण अशाच ॲक्टिव्हिटी राबवत राहाल ह्याची अपेक्षा.
नमस्कार. आज जागतिक वनदिन. विविध प्रकारच्या जंगलांच्या महत्त्वाविषयी जनजागृती करण्यासाठी आज आपण वनदिन साजरा करत आहोत. सामाजिक वनीकरण विभाग अहमदनगर आणि हिंद सेवा मंडळाचे मेहेर इंग्लिश स्कूल यांच्यातर्फे आज आपण वनदिन साजरा केला. या अंतर्गत आपण सर्वप्रथम जंगलातली जी झाडं आहेत, ज्या झाडांचा पूर्ण वातावरणासाठी खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो, अशा झाडांपैकी आपण वड हे झाड आणून त्या वडाची सर्वप्रथम पूजा केली. त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी जंगलांच्या पर्यावरणाविषयी महत्त्व सांगणारं एक छानसं नृत्य सादर केलं आणि सामाजिक वनीकरण विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी माननीय उबाळे सर आणि हरित क्रांतीचे खामकर सर यांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाने आज मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये जागतिक वनदिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. या अंतर्गत आपण जंगलांशी संबंधित काही चित्र, त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी छोटे छोटे प्रोजेक्ट केले होते, ते आपण तिथे सादरीकरण केले आणि त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांनी वन संरक्षणासाठी, जंगल संरक्षणासाठी एक प्रतिज्ञा घेतली आणि अशा प्रकारे मेहेर इंग्लिश स्कूल ही सतत सामाजिक भान ठेवून आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासाबरोबरच इतर पर्यावरणाचे ज्ञानही यासाठी नेहमीच प्रयत्नशील असते. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.